श्री माहेश्वरी नवरात्र महोत्सव मंडळाची सन 2025-26 या वर्षाकरता पदाधिकारी निवड माजी नगरसेवक व मंडळाचे सल्लागार उमेश हरिपांडुरंग मामड्याल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली असून प्रेसिडेंट राकेश पुंजाल, अध्यक्ष लक्ष्मण दोंतुल, उपाध्यक्ष देविदास चन्ना, प्रशांत सारंगी, अक्षय इंजामुरी, सचिव राहुल लखपती, सहसचिव यश सारंगी, खजिनदार योगेश कट्टा, सहखजिनदार अजय कट्टा, कार्याध्यक्ष निलेश चिटकुल, पूजा प्रमुख राजेश येमूल, पवन कट्टा, सहपूजा प्रमुख उदय इंजामुरी तर मिरवणूक प्रमुखपदी तरुण मुशन व जयंत चन्ना यांची निवड झाली आहे. सल्लागार मंडळात उमेश मामड्याल, श्रीनिवास कट्टा, अंबादास कट्टा, आनंद आरकाल, संतोष आरकाल, चंदू अण्णा इंजामुरी, श्रीनिवास लखापती, रुपेश गाडपल्ली, मधुकर कट्टा, गोविंद कट्टा, सागर इगे यांचा समावेश असून यंदाचा नवरात्र महोत्सव उत्साहात व दिमाखात साजरा करण्याचे नियोजन मंडळाने केले आहे.